देखील झाली.
जसं की ही एक पद्धत आहे की ज्यावेळी आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो त्यानंतर माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्रीजी, माननीय उपराष्ट्रपती यांची भेट घ्यायची असते. त्याप्रमाणे मी त्यांची भेट घेतलेली आहे. आज सकाळी माननीय प्रधानमंत्री महोदयांची माझी एक दीर्घ भेट झाली, ज्यामध्ये त्यांचे आशीर्वाद देखील मी घेतले आणि महाराष्ट्राच्या संदर्भात काही चर्चा देखील आमच्या त्या संदर्भात झालेल्या आहेत. आणि मला माननीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं की महाराष्ट्र हे एक अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेकरता या राज्याला गतिशील ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीने ते देखील पूर्ण सहकार्य महाराष्ट्राला द्यायला तयार आहेत. मी काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, गृहमंत्री अमित शहाजी, त्याचप्रमाणे माननीय नितीन गडकरीजी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी, पक्षाचे जे सगळे प्रमुख लोक आहेत यांची देखील सदिच्छा भेट घेतलेली आहे. आणि रात्री माननीय आमचे नड्डाजी, अमित भाई आणि बी एल संतोषजी यांच्यासोबत मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात चर्चा देखील केली.
राष्ट्रपतींची तुम्ही भेट घेतली, उपराष्ट्रपतींची घेतली, काय त्यांच्याकडून?
राष्ट्रपती महोदयांनी त्या ठिकाणी मी त्यांना निमंत्रित केलं की त्यांनी महाराष्ट्रात यावं. राष्ट्रपती महोदयांनी सांगितलं की मी लवकरच अशा प्रकारचा कार्यक्रम तयार करेन आणि महाराष्ट्रात येईल.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराला काय चर्चा झाली जे पी नड्डा, अमित शहा यांच्यावर.
तिढा आहे तो सुटला आहे का? जागा वाटप शंभर टक्के पूर्ण झालंय का आता?
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले आहेत, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदेसाहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय हा शेवटी आमचं जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे नेते आहेत ते घेतात. त्यामुळे काल बावनकुळेजींनी आणि मी आमच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक विभागातनं प्रॉबेबली कोण मंत्रिपदाचे उमेदवार असू शकतात, कोणाला आपण बनवू शकतो, असे एक प्रॉबेबल शॉर्टलिस्टिंग देखील त्यांच्यासोबत आम्ही केलेलं आहे. आता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर ते निर्णय करतील आणि आम्हाला कळवतील.
फॉर्म्युला ठरलेला आहे सर?
शपथविधी कधी नरेंद्र मोदींना भेटलात, नरेंद्र मोदींचं तुमच्यावर
ठरला का तिन्ही पक्षांचा?
फॉर्म्युला वगैरे सगळा ठरला आहे, तुम्हाला कळेल.
विशेष सर, तुम्ही नरेंद्र मोदींना भेटलात,
चौदा तारखेला शपथविधी होईल या मंत्र्यांचा. भाऊ
चौदा तारखेला.
नरेंद्र मोदींचं तुमच्यावर एक विशेष प्रेम आहे.
भाऊ चौदा तारखेला शपथविधी होईल.
अ, ज्यावेळी अ, प- मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सुरू होती तेव्हा सुद्धा नरेंद्र मोदींच्या वतीने devendra fadnavis होणार हे आम्हाला ऐकायला मिळत होतं. तुम्ही अ, आज काय सांगाल, काय स्पेशल बातचीत?
मला असं वाटतं की मला असं वाटतं की मोदीजी हे आमचे सर्वोच्च नेते तर आहेतच, पण एक प्रकारे आमच्या पक्षामध्ये आमच्या सगळ्यांकरता पितृतुल्य अशा प्रकारचं ते नेतृत्व आहे.
आणि प्रतिमा दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी.
त्यामुळे आमच्या सगळ्यांचा एक स्पेशल कनेक्ट हा मोदीजींसोबत आहे आणि त्यांचं प्रेम मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. प्रसंगी आम्ही चुकलो तर आम्हाला रागवतात देखील. त्यामुळे एका पालकाच्या भूमिकेमध्ये ते या ठिकाणी आहेत आणि त्यांना भेटणं ही नेहमीच मला असं वाटतं एक अतिशय आनंदाची गोष्ट असते. आणि विशेषतः मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही मोदीजींना याकरता दिली की दोन हजार चौदा साली त्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात ही रायगडावर येऊन छत्रपतींना नमन करून केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात. म्हणून.